Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वदिनी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने जामनेर शहरात भव्य tirangarally काढण्यात आली. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी दुमदुमलेल्या या रॅलीची सुरुवात जामनेर शहरातील बाजार समिती येथून झाली, तर समारोप गांधी चौक येथे करण्यात आला. या रॅलीची विशेष आकर्षण म्हणजे तब्बल एकशे एक मीटर लांबीचा तिरंगा, ज्याने देशभक्तीची भावना अधिकच जागवली. या रॅलीत माजी नगराध्यक्षा साधना महाजन, भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी तसेच सर्वसामान्य देशभक्त नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
रंग बिरंगे लोग बाग जहाँ रंग बिरंगी टोलियां, मिल मिल के सब साथ रहे और बोले मीठी बोलियां. रंग बिरंगे लोग बाग जहाँ रंग बिरंगी टोलियां. बापुरे हंसते हंसते वीर बापुरे हो जाए कुर्बान.
कोणता एकलव्यच आहे का? सगळं दे. इंग्लिश स्कूल एकलव्य. अरे पन्नास गुंठा घेतली हा. मग आता काय? या घेतला का पुरा घेतला? दहा मिनिटात सगळं आटपून जाईल. हो सर, गेले का?
याच मोहिमेचा एक भाग म्हणून आज आपल्या जामनेर तालुक्यामध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन अतिशय शिस्तबद्ध आणि शांतताप्रिय वातावरणामध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी केलेलं आहे. देशाप्रती आपल्याला असणारा जो अभिमान आहे तो या निमित्ताने आपण या निमित्ताने प्रकट केलेला आहे. उद्या पंधरा ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्याचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण त्या ठिकाणी सर्व ठिकाणी साजरा करणार आहोत. याचसोबत केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे आपल्याला दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा या तीन दिवस प्रत्येक शासकीय कार्यालयाने आणि प्रत्येक कुटुंबाने आपल्या घरी किंवा आपल्या घरावर आपण तिरंगा ध्वज फडकवण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना या निमित्ताने दिलेल्या आहेत. या सूचनेच्या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण राष्ट्रीय ध्वजाचा योग्य तो सन्मान ठेवून हर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत आपल्या घरावर, प्रत्येक शासकीय कार्यालयावर आपण हा तिरंगा ध्वज फडकवायचा आहे. उद्या पंधरा ऑगस्ट निमित्ताने भारतीय स्वातंत्र्याच्या या एकोणीसशे एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना विनंती करणार आहे की आपण मोदीजींची जी संकल्पना आहे हर घर तिरंगा, आपण आपल्या प्रत्येकाच्या घरावर तिरंगा लावून उद्या आपण उद्या संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेस उतरवून त्याला व्यवस्थित आपण जपायचं आहे. आपल्या देशाचा राष्ट्राभिमान या तिरंग्यामध्ये आहे. या देश तिरंगा यात्रेच्या निमित्तानं आपण हा वसा घेऊन घरी जावं, प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लावावा ही विनंती करतो. आपल्या हातामध्ये ज्या विद्यार्थ्यांकडे जो झेंडा आहे तो त्यांनी आपल्या घरी घेऊन जायचा आहे आणि आपल्या घरावर लावायचा आहे. आणि ज्या आपण गावामध्ये देखील भाऊंच्या माध्यमातून तिरंगा ध्वज दिलेले आहेत त्यांच्या आपल्या कार्यकर्त्याकडून घेऊन ते देखील आपण घराघरावर लावायचे आहेत. मोदीजींनी जी संकल्पना दिली आहे प्रखर राष्ट्राभिमानाची, हर घर तिरंगा, आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लावायचा आहे. परंतु त्याचं महात्म्य देखील आपण जपायचं आहे, त्याचं पावित्र्य देखील जपायचं आहे, वेळेवर त्याला उतरवायचं आहे आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मन-, मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी अ,
बंधू भगिनींनो, तसेच विद्यार्थी मित्र आणि विद्यार्थ्या मित्रांवर चांगला संस्कार करणारे, ही एक नवीन पिढी तयार करणारे सर्व गुरुजन, या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे आमचे सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय साधनाताई, जामनेर तहसीलचे तहसीलदार साहेब, त्यानंतर व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, मित्रांनो, सर्वप्रथम नामदार गिरीश भाऊ महाजन, आपले सर्वांचे लाडके मंत्री यांच्यातर्फे या एकोणऐंशीव्या
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलटाणीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.